अरे बाबा, त्यांना संस्कृती आणि संस्कार महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेने शिकवलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संस्कार काय आहेत हे जनतेने दाखवलं, कारण ते शिव्या शापाशिवाय दुसरं काय देत नव्हते. शिव्या शाप आणि आरोप. पहिल्या सरकार स्थापन झाल्यापासून शिव्या शाप आणि आरोप याशिवाय दुसरं त्यांनी काही केलं नाही. परंतु आम्ही संस्कृती आणि महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कार जपले, बाळासाहेबांचे संस्कार जपले. आम्ही आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही, आम्ही आरोपाला कामातून उत्तर दिलं, शिव्या शापाला देखील कामातून उत्तर दिलं आणि म्हणून जनतेने त्यांना संस्कार आणि संस्कृती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिकवली.
सर, बारा रा- बारा आमदार राज्यपालांच्या Mahavikas Aghadi
त्याच्यावरती केलाय, त्याच्यावर शिक्कामोर्तब
अजून टाइम आहे.
फेटाळलेले, आता फेटाळले, आता
झालेला आहे, त्यांची याचिका फेटाळलेली आहे. म्हणजे जे
अरे
Mahayuti ला मोठा
विरोधक.
बाबा, आता तर दोनशे बत्तीस आमदार आलेत ना, दोनशे बत्तीस Mahayuti चे.
आता
मी तर सांगितले ते दोनशे प्लस दोनशे बत्तीस आले.
सच्चे का बोलबाला.
आता सच्चाई जी आहे त्याचा बोलबाला झालेला आहे, सत्याचा विजय झालेला आहे आणि म्हणून बुरे का मुंह काला म्हणतात ना, ते झालं. आणि म्हणून जेव्हा हार होते तेव्हा मग निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट याच्यावर आरोप करण्याचं काम होतं. आता ईव्हीएम वर आरोप केले आणि म्हणून काय म्हणतो त्याला आपण मराठीमध्ये, नाचता येईना अंगण वाकडे. आणि म्हणून जेव्हा यश मिळतं तेव्हा ईव्हीएम चांगलं, जेव्हा अपयश मिळतं तेव्हा ईव्हीएम दोषी, वाईट, अशा प्रकारची वृत्ती आहे आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देखील Mahayuti प्रचंड सगळ्यात निवडणुका जिंकेल.
सर, शेवटचा प्रश्न, शरद पवार यांनी अ, विधानसभेचं अपयश अ, स्वीकारलेलं आहे. ते असं म्हणतायत की गाफील राहिल्यामुळे हा जो अपयश आहे ते आपल्या पदरात पडलं.
खरं म्हणजे ते परिपक्व नेते आहेत, मोठे नेते आहेत, ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी जे म्हटलेलं आहे ते इतर लोकांनी पण ते मान्य केलं पाहिजे. शिव्या शाप देणाऱ्यांनी देखील ते शिकून घेतलं पाहिजे, ते आत्मसात केलं पाहिजे.
सर, गणेश गणेश.